आणेपठार भागाचे कुलदैवत श्री रंगदास स्वामी यात्रोत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात संपन्न होत होता. गेली सात दिवस अखंड हरिणाम सप्ताह, अन्नदान, दोन दिवस बैलगाड्याच्या शर्यती व आज यात्रेचा मुख्य दिवस म्हणजेच आमटी महाप्रसाद. यावर्षी दुपारपर्यंतच चाळीस कढई आमटी तयार झाली असून साठ कढई आमटी वितरित होईल अशी शक्यता अध्यक्ष मधुकरजी दाते यांनी यावेळी बोलताना सांगितली. पहा, या रंगदास स्वामी उत्सवासाठी जमलेला व आमटी भाकरीच्या महाप्रसादासाठी जमलेला जनसमुदाय मोठ्या संख्येने येत असतो. भक्तिभावाने जमलेला व अधिक श्रद्धा असणाऱ्या रंगनाथ स्वामींच्या यात्रोत्सवामध्ये भाविकांनी केलेली गर्दी पहा. संपूर्ण व्हिडिओ शिवनेरी संवादवर.
त्यांना एक विनंती आहे, जे मुलं आमटी वाटतात त्यांना आपल्या डब्यात दिसतं की संस्थान आमटी आपल्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये द्यायला सांगतो. असा प्रकार कृपा करून करू नका. आणि पुढच्या प्रकार
कैलासवासी शंकर बबन शिवले यांच्या स्मरणार्थ शंभर रुपयाची प्राप्त झाली. धन्यवाद. अशोक लक्ष्मण पानसरे यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाची देणगी मिळालेली आहे. धन्यवाद.
आरती राजे आपण कुठे असाल तर या ठिकाणी आपले वडील या ठिकाणी तुमची वाट पाहत आहेत.
श्रीनिवास भोग यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी मिळाली आहे.
चला पुढे पुढे सरकत राहा, लवकर निघा, चला पुढे,
धन्यवाद.
पुणे गावचे रहिवासी स्वामी भक्त विजय कुलकर्णी साहेब यांच्याकडून पाचशे
चला पुढे पुढे चला.
ताराबाई शंकर दाते यांच्या स्मरणार्थ मंदाकिनी भाऊ आहेर यांनी पाच हजार रुपयाची देणगी स्वामींचरणी समर्पित केलेली आहे.
आहे. त्यांना रंगदास स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार, धन्यवाद.
त्यांचा सन्मान या ठिकाणी दयानंद नांगरे यांनी शाल श्रीफळ देऊन करायचा आहे. ताराबाई शंकर दाते यांच्या स्मरणार्थ मंदाकिनी भाऊ आहेर पाच हजार रुपयाची देणगी स्वामींचरणी समर्पित केलेली. धन्यवाद. त्यांचा सन्मान देवस्थान संस्थेच्या वतीने दयानंद नांगरे यांनी या ठिकाणी करायचा आहे. धन्यवाद.
आलेले सर्व भाविक यांच्याकडून एक हजार एक रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. रंगदास स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीने
महाराष्ट्राच्या
गावडे
आभार, धन्यवाद.
कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक स्वामीजींच्या करता आणि आमटी
यांच्याकडून पाचशे एक रुपये देणगी मिळाली आहे. धन्यवाद.
आलेल्या सर्व भाविक
भाकरीचा महाप्रसाद घेण्याकरता येत असतात.
हिंदूराम हौशीराव गुंजाळ यांच्याकडून पन्नास रुपये
रंगदास स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीने हार्दिक
पुन्हा
देणगी
असं
एकदा देवस्थान
मिळाले. धन्यवाद.
विनंती आहे की आपण
संस्थांच्या वतीने सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत.
मंदिराच्या समोर कुठल्याही प्रकारचे चप्पल आणि बूट काढू नये. वारंवार आपल्याला.
स्वामी देवस्थान संस्था आणि यांच्याकडून सहर्ष
विष्णू ओम सुरेश कदम सरांचे चिरंजीव ओम सुरेश कदम यांना यांनी सुद्धा या ठिकाणी.